नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता इथे मागील काळामध्ये राज्यामध्ये येथे अतिवृष्टी झाली होती. मित्रांनो, या अतिवृष्टीची नुकसान भरपाई आता राज्य शासनाने शेतकऱ्यांना देण्याचा येथे निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, यासाठी राज्य सरकारने 535 कोटी रुपये 65 लाख रुपये एवढे मंजूर करून शेतकऱ्यांना ही रक्कम येथे वितरित करण्याची येथे सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे आणि यांना किती रक्कम मिळाली याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आजची सविस्तर माहिती जाणूया व्हिडिओमध्ये. तर यामध्ये आपण बघू शकता, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. या अंतर्गत 5,30,045 शेतकऱ्यांना 535 कोटी 65,74,893 रुपयाची मदत वितरित करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली असल्याची माहिती मदत पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. आणि मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यास शासन नेहमीच प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती पीक नुकसानीपोटी मार्च 2023 पासून 9,307 कोटी रुपये इतकी रक्कम DBTद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्याप्रती राज्य शासन संवेदनशील आहे. या शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई रक्कम तातडीने मिळावी यासाठी मदत व पुनर्वसन विभाग दक्ष आहे. राज्य शासनाने विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची भरपाई वितरित केली आहे. ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यावर जमा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता, मागील काळामध्ये येथे 2023मध्ये येथे अतिवृष्टी झालेली होती. तर मित्रांनो, या अतिवृष्टीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे येथे 100% पिकाचे येथे नुकसान झालेले होते. तर मित्रांनो, येथे राज्य शासनाच्या माध्यमातून आता या शेतकऱ्यांना येथे 535 कोटी रुपये येथे वितरणाची येथे मंजुरी दिली आहे. आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ही रक्कम येथे त्यांच्या बँक खात्यातसुद्धा येथे ट्रान्सफर करण्यासाठी येथे सुरुवात केलेली आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.